स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सुद्धा गृहिणी आहात आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, कारण की मी आज तुम्हाला सांगणार आहे असे कोणते दहा प्रॉडक्ट आपल्याकडे असायलाच हवे, कारण की प्रत्येक महिला स्वतःकडे दुर्लक्ष करतेच. आपल्या घरच्या जबाबदाऱ्या आणि मुलांच्या जबाबदाऱ्यामध्ये ती स्वतःला एवढी विसरून गेलेली आहे की स्वतःकडे लक्ष देत नाही. स्वतःकडे लक्ष देण्यासाठी आपल्याकडे असे कोणते दहा प्रॉडक्ट असायला हवे जेणेकरून आपली जी त्वचा आहे तर ती टवटवीत राहील आणि आपण स्वतःला सुद्धा एक छान लुक पाहण्यासाठी उत्साहित असतो. तर अशा कोणत्या दहा गोष्टी आहेत ज्या तुमच्याकडे असायलाच हव्यात आणि याने तुम्हाला स्वतःला सुद्धा एक छान कॉन्फिडन्स येणार आहे. तर जाणून घेऊयात अशा कोणत्या दहा वस्तू आहेत ज्या तुमच्याकडे असायलाच हव्यात. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहत आहात तिथलं ठिकाण आणि तुमचं नावसुद्धा सांगायला आम्हाला विसरू नका. तर चला मैत्रिणी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर दहा वस्तूंपैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे बॉडी लोशन. प्रत्येक महिलांकडे बॉडी लोशन असायलाच पाहिजे. आता बॉडी लोशन का असायला पाहिजे? जेव्हा आपण आंघोळ करून बाहेर येतो तेव्हा आपली स्किन ही ड्राय होते आणि ती ड्राय होऊ नये म्हणून प्रत्येक महिलांकडे बॉडी लोशन असायलाच हवे. बॉडी लोशन आपल्या हातापायाला लावल्यामुळे आपली स्किन ही सॉफ्ट राहते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑइल कंट्रोल राहते आणि कोरडी होत नाही. त्याच्यासाठी मी इथे हनीपासून तयार केलेलं बॉडी लोशन यूज करत आहे आणि हे जे बॉडी लोशन आहे तर हे मला अंडर दीडशे रुपयामध्ये मिळालेलं आहे. याची ओरिजिनल एम आर पी तीनशे तीस रुपये आहे, परंतु ऑफरमध्ये मला हे दीडशे रुपयाला मिळालेलं आहे. बॉडी लोशन लावल्यामुळे आपली स्किन हे स्मूथ राहते आणि सॉफ्ट राहते, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही दररोजच्या वापरामध्ये हे बॉडी लोशन यूज करू शकता. तुम्ही कोणत्याही कंपनीचं बॉडी लोशन यूज करू शकता, जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही खरेदी करू शकता. एकदा जर छान कंपनीचं बॉडी लोशन घेतलं की दोन तीन महिने पाहण्याचं टेन्शन नाही. तर तुमच्या प्रत्येक महिलांकडे म्हणजे आपल्या प्रत्येक महिलांकडे एक तरी बॉडी लोशन असायलाच हवं. आता दुसरा आणि अतिशय महत्त्वाचा प्रोडक्ट आहे, आंघोळ करून आल्याच्या नंतर आपण बॉडी लोशन लावतो, पण त्यानंतर आपल्या स्किनची काळजी घ्यायला मात्र विसरतो, म्हणजे आपल्या चेहऱ्यांची काळजी घ्यायला आपण विसरतो. मग चेहऱ्यांमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर कोणते आहे ते स्किनचे प्रोडक्ट जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिला आणि अतिशय महत्त्वाचा प्रोडक्ट आहे तो म्हणजे टोनर. तर मी इथे रोजचा टोनर वापरते, तुम्ही गुलाबजलसुद्धा वापरू शकता. टोनर लावल्यामुळे आपली जी स्किन आहे तर ती नरिशमेंट राहते आणि जे ऑइल सिक्रेट होत असतं ते होत नाही, म्हणजे आहे तशीच आपली त्वचा राहते. त्यासाठी टोनर खूप महत्त्वाचा आहे. डेली वापरामध्ये तुम्ही टोनर एकदा वापरून बघा, तुमचे जे ओपन पोर्स आहेत तर ते बंद होण्यासाठी मदत होते, त्यामुळे टोनर नक्कीच वापरा. त्या प्रोडक्ट आहे मॉइश्चरायझर लावून झालं, टोनर लावून झालं, आता आपल्या चेहऱ्यावरती आपल्याला तिसरी गोष्ट लावायची असते आणि ती म्हणजे मॉइश्चरायझर. आपण चेहऱ्यावरती बॉडी लोशन लावू शकत नाही, परंतु आपल्या चेहऱ्यावरती आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे.
तर मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर यूज करते. तुम्ही लॅक्मीचं सुद्धा वापरू शकता, पण मला पॉन्ड्सचा वास जास्त आवडतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बजेटमध्ये सुद्धा आहे. याची ओरिजिनल एम आर पी चारशे चाळीस रुपये आहे, सॉरी चारशे एकोणपन्नास रुपये आहे, परंतु मला ऑफरमध्ये दोनशे वीस रुपयाला मिळालेलं होतं म्हणून मी हे घेतलं. पण याचं खरंच टेक्स्चरसुद्धा खूप छान आहे आणि सकाळी संध्याकाळी तुम्ही जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा नक्कीच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावायचं आहे. हे चेहरा काय करतं, सॉफ्ट आणि ग्लोईंग स्किन देतं. त्यामुळे प्रत्येका प्रत्येक महिलांकडे मॉइश्चरायझर असायलाच हवं. संध्याकाळीसुद्धा तुम्ही छान चेहरा स्वच्छ करून मॉइश्चरायझर लावून जर झोपला तर दुसऱ्या दिवशी तुमचा चेहरा अगदी टवटवीत झाल्यासारखा तुम्हाला जाणवेल. त्यामुळे प्रत्येक महिलाने मॉइश्चरायझरवरती सुद्धा खर्च करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याकडे सुद्धा एक तरी मॉइश्चरायझर असायलाच पाहिजे. नंतरची चौथी वस्तू आहे ती म्हणजे सनस्क्रीन. आता मी इथे लोटसचं सनस्क्रीन लावते. तुम्ही म्हणता गृहिणी आहात आणि मग सनस्क्रीनची काय गरज आहे, तर मैत्रिणींनो असं काही नाही. आपण जरी गृहिणी असलो, आपण जरी घराच्या बाहेर पडत नसतो तरीसुद्धा जे सूर्याचे किरण आहे ते आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचतात. जसं की आपण कपडे वाळू टाकायला बाहेर जातो तेव्हासुद्धा आपल्याला थोडंफार ऊन लागतं, किंवा आपण अचानकपणे बाहेर जातो, मुलांसोबत बाहेर जातो तेव्हासुद्धा आपला संबंध सूर्यासोबत येतो. मग सूर्याच्या किरणापासून आपला चेहरा प्रोटेक्शन राहण्यासाठी सनस्क्रीन खूप महत्त्वाचं आहे. तर मी इथे लोटसचं सनस्क्रीन लावते आणि सनस्क्रीन लावण्यामुळे आपली जी त्वचा आहे तर ती जळत नाही आणि त्याचबरोबर वांग वगैरे येत नाही. त्यामुळे प्रत्येक महिलाने सनस्क्रीन आपल्या प्रोडक्टमध्ये ठेवायलाच हवा. तर मी जे सनस्क्रीन वापरते तर ते मॅट जेल आहे, नॉन स्टिकी आहे आणि कॉम्बिनेशन स्किनसाठी आहे. माझी स्किन कॉम्बिनेशन आहे त्याच्यासाठी हे आहे. तसंच हे मॅट लुक देतं, ऑइल कंट्रोल ठेवतं आणि याचा S P F thirty fifty plus आहे. तुम्ही थर्टीमध्ये पण येतं याच्यामध्ये, पण मी फिफ्टी प्लस घेतला आहे. तर याचा P A plus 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 आहे, म्हणजे थ्री वेळा प्लस आहे आणि भरपूर महिला याचा उपयोग करतात. तर तुम्हीसुद्धा एकदा सनस्क्रीन वापरायला काहीच हरकत नाही. तुम्ही छोटा पॅक घेऊन सुद्धा सुरुवात करू शकता. स्वतः यूज करा आणि मग त्याचा रिझल्ट पाहायला विसरू नका. तर हे सुद्धा तुम्ही प्रोडक्टमध्ये असलंच पाहिजे सनस्क्रीन. ही महत्त्वाची वस्तू आहे किंवा प्रोडक्ट आहे ते म्हणजे लिप बाम. आता तुम्ही म्हणता लिप बाम का बरं, तुम्ही तर लिपस्टिक लावत असतात, तर असं काही नाही. आपण महिला प्रत्येकाने दररोज लिप बाम लावायला हवा, कारण की आपले जे ओठ असतात तर ते काळे पडू नये, त्यातला जो ब्राईटनेस पण आहे किंवा जो पिंक शेड असतो आपला तर तो बाहेर उठून दिसण्यासाठी आपल्या लिप बामची गरज असते. तर मी ते शुगरचा लिप बाम वापरते. हा दीडशे रुपयाला आहे, परंतु ऑफरमध्ये मला पंच्याहत्तर रुपयाला मिळाला होता आणि हा खरंच खूप छान आहे. डेली वेअरसाठी तुमच्यासाठी तुमच्याकडे हा लिप बाम असायलाच हवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुमचे ओठ असे कोरडे पडलेले आहे तेव्हा तुम्ही मस्त लिप बाम घ्यायचा आणि आपल्या ओठांवरती लावायचा, म्हणजे छान असे लिप बाम चमकतात आणि स्वतःला सुद्धा प्रेझेंटेड असल्यासारखा फील होतो. दहा वस्तूंपैकी हा एक प्रोडक्ट असायलाच हवा लिप बाम. दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की तुमचे ओठ असे कोरडे पडलेले आहेत तर तेव्हा तेव्हा तुम्हाला हे लिप बाम लावायचं आहे आणि त्याचबरोबर लिपस्टिक लावण्यासुद्धा फील येतो. त्यामुळे प्रत्येक गृहिणीकडे हा असायलाच पाहिजे. सहावा आणि अतिशय महत्त्वाचा प्रोडक्ट आपल्या प्रत्येक महिलांकडे असायलाच हवा, कारण की आपण दिवसभर कामं करतो आणि कामं केल्यामुळे आपल्या अंगातल्या आपल्या घामाचा वास येतो आणि जास्त करून आपल्या अंडरआर्मचा वास येतो. मग अशा वेळेस तो वास येऊ नये म्हणून स्वतःलासुद्धा छान फील व्हावं किंवा स्वतःलासुद्धा प्रेझेंट असल्यासारखा फील यावा याच्यासाठी प्रत्येक महिलांकडे सहावा आणि अतिशय महत्त्वाचा प्रोडक्ट आहे तो म्हणजे अंडरआर्मसाठी रोनल. तर हे जे रोनल आहे तर ते मी निव्याचं यूज करते. याची किंमत आहे एकशे पंधरा रुपये. याच्यामध्ये झिरो पर्सेंट अल्कोहोल आहे, त्यामुळे जर तुमच्याकडे छोटं बेबी असेल तरीसुद्धा तुम्हाला हे खूप युजफुल ठरणार आहे. तर जेव्हा तुम्ही आंघोळ करून येता तेव्हा हे उघडायचं आणि मस्त आपल्या अंडरआर्म्सला गोल करायचा, म्हणजे हे सुद्धा याने आपल्या अंडरआर्मचा वास येत नाही, आपल्या घामांचा वास येत नाही. जेव्हा तुम्ही कुठे बाहेर जाता, पार्टीला जाता किंवा कोणाच्या घरी जात असाल तर तुम्ही हे नक्कीच निव्याचं रोनल यूज करायचं आहे. प्रत्येक महिलांकडे हा असायलाच पाहिजे. हा खूप अफोर्डेबल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला शुअर शॉट सांगते, जर तुम्ही एकदा हे घेतलं ना तर तुम्हाला वर्षभर बघण्याची गरज नाही, इतका छान हा प्रोडक्ट आहे. आणि स्वतःलासुद्धा तुम्हाला असं वाटेल की खरंच आपण एका तरी प्रोडक्टवरती खर्च करायला काहीच अडचण नाही. तर हा प्रोडक्ट तुमच्याकडे असायलाच हवा. सातवा आणि अतिशय महत्त्वाचा प्रोडक्ट आपल्या महिलांकडे प्रत्येकांकडे असतो, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्ष तो करतो, तो म्हणजे फेस क्रीम. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की डेली वेअरसाठी आपण कोणत्या कोणत्या क्रीम वापरायला हव्यात. तर मला तरी असं वाटतं की प्रत्येक महिला एकतर फेअर अँड लवली किंवा पॉन्ड्स किंवा विको अशा वेगवेगळ्या कंपन्याच्या क्रीम वापरत असतात. पण मला असं वाटतं एक तरी आपल्याकडे आयुर्वेदिक क्रीम असायला हवी. त्याच्यासाठी मी इथे पतंजलीची ब्युटी क्रीम यूज करत आहे. याची किंमत आहे पंच्याण्णव रुपये आणि खरंच ही क्रीम खूप महत्त्वाची आहे. आपण डेली वेअरसाठी ही क्रीम वापरू शकतो, आयुर्वेदिक आहे. माझ्याकडे पहिली फेअर अँड लवलीची क्रीम होती, पण आता ऑलमोस्ट ही संपलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी ही वापरणार नाही, तर थोड्या दिवस मी याचा रिझल्ट वापरून पाहणार आहे कसे. तुम्ही सुद्धा तुमच्या डेली वेअरच्या क्रीममध्ये पतंजलीचा एक तरी प्रोडक्ट ठेवून पहा, तुम्हाला नक्कीच तो स्मूथ वाटेल, सॉफ्ट वाटेल, नाही चेहऱ्यावरती चिपचिपपणा असा वाटत नाही. त्यामुळे लाईट वेट आहे आणि ब्राईटिंग स्किन देतं. खरं तर कोणतंच प्रोडक्ट ब्राईटिंग देत नसतं, जो ओरिजिनल आपला स्टोन असतो, स्किन टोन असतो तोच असतो, परंतु तो व्यवस्थित मेंटेन ठेवण्याचं काम प्रत्येक प्रोडक्ट करत असतं. त्यामुळे प्रत्येकांच्या डेली वेअरमध्ये, प्रत्येक महिलांच्या डेली वेअरमध्ये एक तरी आयुर्वेदिक प्रोडक्ट असायलाच हवा. यानंतरचा आठवा प्रोडक्ट सांगणार आहे आणि हा जो प्रोडक्ट आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी वापरायचा आहे. तर आपण प्रत्येक महिला आपल्या लिप बाम वगैरे आपण यूज करतो दिवसभरामध्ये, पण तो संध्याकाळी जेव्हा झोपतो तेव्हा आपल्या संध्याकाळीला लिपला काहीच लावत नाहीत. याच्यामुळे काय होतं, आपल्या ज्या स्किनवरती दिवसभरामध्ये आपण जो लिप बाम लावलेला असतो किंवा लिपस्टिक लावलेली असते तर ती तशीच राहते आणि त्याच्यामुळे आपले जे ओठ असतात ते काळे पडतात. ते पडू नये याच्यासाठी मी एक छानसा लिप स्लिपिंग मास्क घेतलेला आहे आणि खरं सांगू हा खूप खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा हा यूज करून बघा, खरं सांगते शुअर शॉट तुमचे जे ओठ आहेत ना ते स्मूथ होण्यासाठी नक्कीच मदत होईल. थंडीच्या दिवसामध्ये अजिबात तुमचे होठ उलणार नाहीत, इतका छान हा प्रोडक्ट आहे. लिप स्लिपिंग मास्क आहे. हा स्लिपिंग मास्क आपल्या चेहऱ्यावरचा काळवटपणा कमी करण्यासाठी मदत करतो, आपले होठ जे आहेत तर ते स्मूथ ठेवण्यासाठी मदत करते आणि ओव्हरनाईट तुम्ही हे लावू शकता आणि खास करून तुम्हाला हे संध्याकाळीच लावायचं आहे. तर खूप छान हा प्रोडक्ट आहे. तो जर तुम्हाला घ्यायचा असेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हा याचा वाससुद्धा खूप छान आहे, जेलीसारखा आहे आणि याची किंमत दीडशे रुपये आहे. तर तुम्हाला जर घ्यायचा असेल त्याची लिंक मी देईल. पण खरंच सांगते मैत्रिणींनो, तुम्ही एकदा लिप स्लिपिंग मास्कवरती खर्च करून बघा, तुम्हाला खरंच असं वाटेल की प्रज्ञाताईंनी खरंच खूप छान माहिती सांगितलेली आहे लिप बामवरती किंवा लिप स्लिपिंग मास्कवरती. खूप छान आहे, छोटा प्रोडक्ट आहे परंतु छोटा बॉम्ब मोठा धमाका अशी याची गत आहे. तर खरंच खूप छान आहे. तुम्ही प्लीज एकदा तरी महिलांना हा लिप स्लिपिंग मास्क यूज करून बघा. त्यानंतरचा नववा प्रोडक्ट आहे जो प्रत्येक महिलांना खूप आवडतो, तो म्हणजे असतो सिंदूर. तुम्ही प्रत्येक महिला माहिती आहे तुम्हाला सिंदूर लावतात, म्हणजे जी सिंदूरची शान असते ना तर ती खरं या सिंदूरमुळेच येते, नाही का नाही. तर प्रत्येक महिला सिंदूर लावतात, तर तुमच्याकडे वेगवेगळे कंपनीचे सिंदूर असणार आहे. तर माझ्याकडे चॉकलेटी आणि रेड कलरचे सिंदूर आहेत. तर हे जे सिंदूर आहे तर ते प्रत्येक महिला लावतात आणि याने आपला जो फेस आहे तर तो लुकिंग सो ब्युटिफुल असा येतो. आणि खरं सांगू तर मला जो आवडलेला सिंदूर आहे तर तो हा आहे, चॉकलेटी याचा शेड आहे, पण हा खूप सुंदर आहे. तीस रुपयाचा आहे फक्त, पण खूप छान सिंदूर आहे. तुमच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या कंपनीचे सिंदूर असणार आहेत आणि प्रत्येक वेळेस बदलत चला सिंदूर, एकच कंपनीचा सतत वापरू नका. एक दिवस वेगळ्या कंपनीचा वापरा, दुसऱ्या दिवशी वेगळ्या कंपनीचा वापरा. त्यामागचं कारण असं असतं की आपण जर दररोज एकाच कंपनीचा वापरत राहिलो सिंदूर तर त्याच्या ज्या रिॲक्शन असतात तर त्या आपल्या इथे होतात आणि बऱ्याच जणांना इथे जखमा होतात. त्यामुळे त्या होता कामा नये, त्यासाठी वेगवेगळे सिंदूर तुम्हाला वापरायचे आहेत. आणि कधीतरी साधं कुंकू जरी लावलं ना तरीसुद्धा खूप छान वाटतं. तर तुमच्याकडे प्रत्येक महिलांकडे सिंदूरसुद्धा तुमच्याकडे असायलाच हवा, हो का नाही. तर आतापर्यंत मी तुम्हाला नऊ प्रोडक्टची माहिती सांगितली आणि आता सगळ्यांना मग तुम्ही सुद्धा एकदा तरी हा हेअर मास्क वापरून पहा. बी ब्लँडचा हा हेअर मास्क आहे, याची किंमत पाचशे रुपये आहे. आंघोळ जेव्हा आपण डोक्या डोकं धुतो तेव्हा थोडेफार आपले केस जेव्हा वल्ले असतात तेव्हा तुम्हाला हा मास्क लावायचा आहे. याचं स्ट्रक्चर खूप छान आहे, क्रीमी आहे. मी सुद्धा हे पहिल्यांदाच यूज केलेलं आहे, परंतु माझे केससुद्धा खूप सुंदर झाले होते आणि स्ट्रेटनिंग झालं होतं. मी तुम्हाला याचं लाईव्ह एकदा नक्कीच करून दाखवेल. तर तुम्हीसुद्धा बी ब्लँडचं हेअर मास्क तुमच्याकडे ठेवा.
तुम्हाला वाटत असेल त्याचा छोटासुद्धा पॅक मिळतो, तो आधी यूज करून पहा आणि त्यानंतर तुम्ही मोठा पॅक घ्या. पण मी तुम्हाला खरं सांगते, जर तुम्ही एकदा हा घेतला तर वर्षभर तुम्हाला टिकेल आणि स्वतःसाठी पाचशे रुपये पण खर्च नाही करू शकणार का? तुमच्याकडे हेअर मास्कसाठी हा बी ब्लँडचा हेअर मास्क असलाच पाहिजे. सेवन इन वन आहे. आपले हेअर जे आहे तर ते स्मूथ ठेवण्यासाठी मदत होते, नरिशमेंट होते, आपले हेअर स्ट्रेट होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हेअरला शायनिंग येते. त्याच्यासाठी प्रत्येक महिलांकडे बी ब्लँडचा हा हेअर मास्क असायलाच हवा. सगळ्यात शेवटी हा प्रोडक्ट दाखवला आहे कारण की हा थोडा कॉस्टली आहे, पण तिने मी तुम्हाला प्रत्येक महिलांकडे दहा कोणकोणते प्रोडक्ट असायलाच हवे याबद्दल सविस्तर माहिती सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा मला कमेंट्स करायला विसरू नका.